नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट कोणती आहे, काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन एवढे देणार आहे. आणि मित्रांनो, सांगणार आहे की तिसरा हप्ता तुम्हाला भेटला आहे का नाही, जर नाही भेटला असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे या संदर्भातील सर्व इन्फॉर्मेशन एवढे देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल होणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, महाराष्ट्रातील गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना दर महिन्याला थेट लाभ दीड हजार रुपये मिळावे त्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील लाखो महिलांनी अर्ज दाखल केला आहे. आतापर्यंत लाखो महिलांना या योजनेद्वारे सरकारद्वारे सन्मान निधी भेटला आहे, म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले आहेत. आता योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर रोजी सरकारच्या माध्यमातून महिलांच्या बँकमध्ये जमा होण्याची शक्यता आहे, म्हणजे जमा होऊ शकतो हे सरकारने असे म्हटले आहे. त्यानुसार आज योजनेसंदर्भातील तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याबद्दल लाव बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. म्हणजे आज महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता का तुमच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये जमा झाले आहेत का नाही, म्हणजे तिसरा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाले का नाही. जर मित्रांनो तिसरा हप्ता तुमच्या बँकमध्ये जमा झाला नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त हे एक काम करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे मित्रांनो, अगोदर तुम्ही चेक करा तुमच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा झालेला आहे का नाही. जर जमा झाला असेल तर काही टेन्शन नाही, आणि जर मित्रांनो जमा झाला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे. सगळ्यात अगोदर मित्रांनो तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही अगोदर चेक करा की तुमचा आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक आहे का नाही. जर मित्रांनो असेल तर तुम्हाला पैसे येतील, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि जर मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा आधार कार्ड नंबर तुमच्या बँक लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यासाठी तुम्ही आता काय करू शकता मित्रांनो, एक काम करू शकता, ते म्हणजे तुम्ही लवकरात लवकर बँकेत जाऊन तुमचा आधार कार्ड नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक करून घ्या. होय मित्रांनो, हे काम तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही हे काम करत नसाल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर बँकेत जाऊन आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेवर लिंक करून घ्या. जर तुम्ही हे काम करत असाल आणि जर तुम्ही हे काम केलं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे भेटतील, आणि जर तुम्ही हे काम केलं नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील किंवा लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला लवकरात लवकर हे सर्व काम करायला पाहिजे. जर तुम्ही हे काम करत असाल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसा येतो, आणि जर तुम्ही केलं नसेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसा येणार नाही, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो मेक शुअर तुम्ही हे काम करून घ्यायला पाहिजे. मित्रांनो, ही होती आजची अपडेट, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर मित्रांनो तुम्हाला पैसे पाहिजे असतील म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं आधार कार्ड नंबर बँकेशी लिंक करायला पाहिजे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.